महिला व बालविकास विभागाकडून एक नवीन GR करण्यात आलं आहे. या GRमध्ये काय नवीन अपडेट देण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दिनांक 4 सप्टेंबर 2025ला हा GR जाहीर करण्यात आला आहे. चला तर आपण या GRमध्ये काय अपडेट देण्यात आले ते आपण बघू. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला मोबाईलची स्क्रीनवरती तुम्हाला बघा, या साईटला तुम्हाला मोबाईलची स्क्रीनवरती तुम्हाला GR दिसत असेल. या GRमध्ये आता नवीन काय शासन निर्णय आला आहे ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर बघा, हा GR आहे. बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळाचा पुरवठा करणाऱ्या सेवा पुरवठादार संस्थेला एजन्सीचे देयक अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत GR आहे. दिनांक 4 सप्टेंबर 2025ला हा GR करण्यात आला आहे. याच्यात आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपण सविस्तर बघू. तर बघा, शासन निर्णय आहे. आयुक्त महिला व बालविकास विभाग पुणे यांनी दिनांक 31/7/2025 रोजीच्या पत्रान्वये बाह्य यंत्रणाद्वारे मनुष्यबळाची सेवा पुरवठा करणाऱ्या एजन्सीचे ऑक्टोबर 2024 ते जून 2025 पर्यंत उर्वरित देयक अदा करण्यासाठी रुपये 13.58 कोटी तरतूद उपलब्ध करून देण्याबाबत विनंती केली आहे. दुसरा पॉईंट आहे, त्यानंतर बाह्य यंत्रणाद्वारे मनुष्यबळाची सेवा पुरवठा करणाऱ्या एजन्सीचे ऑक्टोबर 2024 ते जून 2025पर्यंत उर्वरित देयक अदा करण्यासाठी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता 2235 ते 1254 या लेखाशीर्षांतर्गत 10 कंत्राटी सेवा व उद्दिष्टाखाली रुपये 3.57 कोटी अक्षरी रुपये 3 कोटी 57 लाख रुपये फक्त 2235 आणि 3032 या लेखाशीर्षांतर्गत 10 कंत्राटी सेवा या उद्दिष्टाखाली 10 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याच्या शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, किती कोटी रुपये या ठिकाणी शासन वितरित करण्याचं मान्यता दिली आहे ते आपण पाहिलं. बाह्य यंत्रणाद्वारे सेवा पुरवठ्याचे देयकाची काटकोरपणे तपासणी करून विहित कार्यपद्धतीनुसार खर्च करण्याची जबाबदारी विभाग प्रमुख म्हणून आयुक्त महिला व बालविकास विभाग पुणे यांची राहील. तसेच आयुक्त महिला व बालविकास विभाग पुणे यांना बाह्य यंत्रणाद्वारे सेवा पुरवठा करणाऱ्या एजन्सीचे प्रलंबित देयक अदा करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर हे कोणासाठी आहे? तर बघा, बाह्य यंत्रणेद्वारे जे मनुष्यबळाचा पुरवठा करणाऱ्या सेवा आहे, पुरवठादार असेल, संस्था असेल किंवा एजन्सी असेल, त्यांना देयक अदा करण्याकरिता हा GR करण्यात आला आहे.
3 नंबर आहे, बाह्य यंत्रांद्वारे सेवा पुरवठा करण्याचे देयकाची काटेकोरपणे तपासणी करून विहित कार्यपद्धतीनुसार खर्च करण्याची जबाबदारी विभाग प्रमुख म्हणून आयुक्त महिला व बाल विकास विभाग यांना सूचना देण्यात आल्या आहेत. 2235 आणि 1254 आणि 2235 आणि 2232 अंतर्गत 10 कंत्राटी सेवा उद्दिष्ट शीर्षाखाली पदाचा खर्च या लेखा शीर्षांतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या तरतुदीमधून भागवण्याची तसेच शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेल्या निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्याची दक्षता आयुक्त व महिला बालविकास विभाग पुणे यांनी घ्यावी असं या GRमध्ये म्हटलं आहे. तर बघा, ज्या महिला बालविकास विभागांना शासनाने या GRमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की त्यांनी दक्षता घ्यावी आणि ही निधी लवकरात लवकर 10 कंत्राटी, जे कंत्राटी असेल, संस्था असेल किंवा एजन्सी असेल, त्यांना हे लवकरात लवकर निधी त्यांना वितरित करण्यात यावं असं या ठिकाणी म्हटलं आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने व त्यांनी अनौपचारिक संदर्भ क्रमांक 251 22/8/2025 नवे दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. हा जर तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही काय करू शकतात, www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा GR सुद्धा डाउनलोड करू शकतात. या पद्धतीने महिला बाल विकास विभागाकडून हा GR आला आहे. शासनाने काय त्यांना निर्देश दिले आहेत आणि हे पैसे लवकरात लवकर ही निधी त्यांना लवकरात लवकर वितरित करण्यात यावी असं शासनाने या GRनुसार GRच्या माध्यमातून महिला व बाल विकास विभाग यांना ही रिस्पॉन्सिबिलिटी दिली आहे आणि त्यांनी लवकरात लवकर जे प्रायव्हेट एजन्सी संस्था असेल किंवा जे असेल ते त्यांना लवकरात लवकर निधी वितरित करण्यात यावी असे या GRमध्ये म्हटलं आहे. हा GR महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा GR करण्यात आला आहे. विलास रामदास ठाकूर यांची डिजिटल सिग्नेचर आहे. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, अशीच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. अंगणवाडी असेल किंवा कुठल्याही भरतीचं जाहिरात असेल किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन असेल किंवा यूट्यूबचं काही तुम्हाला मटेरियल किंवा तुम्हाला ते यूट्यूबचं काही माहिती हवी असेल तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.